नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. सत्तावीस नोव्हेंबर ते दोन डिसेंबरपर्यंतचा अंदाज पाहूया. पावसाला सुरुवात झालेली आहे दक्षिण भारतातून आणि लागोपाठ दोन सिस्टम तयार होणार आहे आणि अठ्ठेचाळीस तासानंतर पावसाचा जोर वाढणार आहे असं मॉडेल दाखवत आहे. सध्या परिस्थिती पाहता ते श्रीलंकेच्या ईशान्य दिशेने किंवा उत्तर दिशेने भारताकडे चेन्नई, तिरुचिरापल्ली, कोयंबतूर, वेल्लोर ह्या भागात वादळाचे पावसाचे ढग आलेले आणि पाऊस चालू आहे त्या साईडला. आणि इकडे श्रीलंकाला तर पाऊस मुसळधार, अतिमुसळधार पाऊस चालू आहे. तिरुनेलवेली दक्षिण भागातून सुद्धा पावसाचा जोर आहे. सध्या चक्राकार स्थिती किंवा वादळ स्वरूप असं पाहायला गेलं तर श्रीलंकेच्या पूर्व दिशेला सध्या आहे आणि बेंगलोर, मदुराईला तिथं पावसाचा जोर वाढलेला आहे. आणि इकडे महाराष्ट्रामध्ये त्याचा वादळाच्या दाबामुळे एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे, म्हणजे का दक्षिणेकडून दाब वाढलेला दिसून येतो आहे. आणि इकडे बेंगलोर उद्या चोवीस तासामध्ये पाहायला गेला तर ईशान्य दिशेला श्रीलंकेच्या ईशान्य दिशेकडून बेंगलोर, हैदराबाद ह्या दिशेला चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये त्याचा मार्गक्रमण असेल. विशाखापट्टणम ह्या साईडला तो मार्गक्रमण दिसत आहे. त्यामुळे नेल्लोर, चेन्नई, विजयवाडा प्रभावित होणार आहे आणि बळ्ळारी ह्या भागातून सुद्धा त्याचा प्रभाव जास्त असणार आहे, वाऱ्याचा प्रभाव वाढणार आहे. तिथून पुढे पाहायला गेलं तर पूर्णतः श्रीलंकेला सोडून परत ते उत्तर दिशेला सरकेल आणि तिरुचिरापल्ली ह्या भागातून तिथं स्थिर थोडे दिवस स्थिर राहण्याची शक्यता वाटत आहे. कारण त्याचा प्रभाव म्हणजे महाराष्ट्रात कमी दाबाचं क्षेत्र थोडंसं तयार होईल आणि इकडं तिथून विशाखापट्टणमपासून आणि परत थोडंसं दक्षिणेकडे सरकेल आणि दक्षिण भारतातून हळूहळू ते पुढे अरबी समुद्राकडे निघून जाताना दिसतंय. आणि बेंगलोर, हैदराबाद, जालना, मुंबईपर्यंत त्याचा प्रभाव पडणार आहे. महाराष्ट्रात सर्वदूर महाराष्ट्रात असा त्याचा प्रभाव पडणार आहे. कर्नाटका भागात तर चांगलाच प्रभाव पडणार आहे आणि इतर दक्षिण भारतात तर चांगलाच आहे. त्या भागातूनच ते वादळ पुढं सरकताना दिसते. मुंबई, जालना, नागपूर, इंदोर म्हणजे जवळजवळ मध्य प्रदेश, गुजरातपर्यंत त्याचा प्रभाव वादळाचा दिसून येणार आहे असं मॉडेल दाखवत आहे. आणि एक दोन तारखेपर्यंत एक तारखेपर्यंत बेंगलोर, मदुराई ह्या भागात ह्या भागातून ते वादळाचा प्रभाव राहणार आहे टिकून. त्यानुसार पाहायला गेलं तर चोवीस तासामध्ये तर मंगलोर, बेंगलोर म्हणजे दक्षिण भारतातून पावसाचा जोर मध्यम ते जोरदार किंवा मुसळधार स्वरूपाचा राहील. आणि इकडे बेंगलोर, विशाखापट्टणम, भुवनेश्वरला सुद्धा मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आणि वादळी स्वरूप वाढ राहणार आहे.
आणि तिथून अठ्ठेचाळीस तासात पाहायला गेलं, अठ्ठेचाळीस तासापुढे पाहायला गेलं तर बेंगळुरू, चेन्नई, वेल्लोर, तिरुचिरापल्ली, कोयंबतूर, मंगलोर म्हणजे कर्नाटकाचा पूर्व भागातून त्याचा प्रभाव जाणव जाणवेल आणि पूर्व महा भारतातून सुद्धा, दक्षिण पूर्व भारतातून मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वाटत आहे. विजयवाडा, नांदेड, बळ्ळारी इथपर्यंत, हैदराबादपर्यंत पावसाची शक्यता वाढण्याची शक्यता आहे. आणि तिथून पुढे मात्र मंगळूर, बेंगलोर, कोयंबतूर, तिरुचिरापल्ली इथून पाऊस अति मुसळधार ते अतिमुसळधार दक्षिण भारतातून जाणार आहे. आणि तसेच कर्नाटकातून सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता वाटत आहे. आणि गोवा, हुबळी, परत सांगली, सोलापूर, हैदराबाद ह्या भागातसुद्धा हलका मध्यम पावसाची शक्यता वादळामुळे यायची शक्यता आहे. वाऱ्याचा प्रभावसुद्धा महाराष्ट्रात वीस ते तीस श म्हणजे ताशी वेग असणार आहे. नाशिक, जळगाव, अकोला म्हणजे उत्तर भागातून सुद्धा महाराष्ट्रात संपूर्ण वादळाचा प्रभाव जाणवणार आहे. म्हणजे हलक्याच्या पावसाची शक्यतासुद्धा असते आणि जळगाव साईडला गारपीट व्हायची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे दरम्यान रात्रीचं तापमान पाहायला गेलं तर पंधरा ते चौदा तेरा सेल्सिअस तापमान एवढं खाली जाण्याची शक्यता आहे. आणि दिवसाचं सत्तावीस ते एकोणतीस सेल्सिअस तापमानापर्यंत तापमान राहण्याची शक्यता आहे. हे झालं आत्ता चालू असलेल्या वादळाचा सिस्टीमचा प्रभाव. तिथून एक दोन तारखेच्या दरम्यान आणि बंगालच्या उपसागरामध्ये दुसरी सिस्टम लागोपाठ त्या लागून येणार आहे आणि त्यामुळे काय प्रभाव होतो ह्याच्यावर लक्ष जाऊ असू दे. परंतु पावसाचा अजून एकदा पावसाळा चालू झाला का काय असं परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वाटत आहे. त्यावेळी पुढचा अपडेट पुढचे पुढे देऊ. चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करत चला. धन्यवाद.